Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार नमस्कार नमस्कार. आज आपण आलो श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव येथील द्राक्षाच्या भूमीमध्ये. द्राक्षाच्या भूमीमध्ये पारगावमध्ये भरपूर प्रमाणात द्राक्षे पिकवली जाते, वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या कंट्रीमध्ये एक्सपोर्ट केली जाते. आणि ह्या द्राक्षाला पिकवायला आणि एक्सपोर्ट करायला आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीची खंबीर अशी साथ आहे. आणि या द्राक्षाच्या गावामध्ये, द्राक्षभूमीमध्ये आपल्या पारगावचे बळीराजा कृषी सेवा केंद्र विनोद दत्तात्रय सांगळे यांचं काम आहे. आणि यांच्याकडे जवळजवळ निम्म्या गावातील द्राक्षाचं प्लॉट हे त्यांच्या फिजिट खाली असतात आणि आपल्या रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट ते द्राक्षासाठी भरपूर प्रमाणात देतात शेतकऱ्यांना. तर आपल्या पारगावचे विनोद दत्तात्रय सांगळे यांना मी शेतकऱ्यांची ओळख करून घेऊन या द्राक्षाला काय काय ट्रीटमेंट दिली हे विचारून घेऊया आपण.
नमस्कार, मी रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी विनोद सांगळे. तर आपण या शेतकऱ्यांच्या प्लॉटला व्हिजिट दिली, त्यानंतर आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ की आपण रूट मॅजिक त्यांना दिल्यानंतर त्याचा कसा रिझल्ट आला. तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी सतीश मडके, राहणार पारगाव सुद्रिक, तालुका श्रीगोंदा. शेतकरी मित्रांनो, हा माझा प्लॉट पाच वर्षांचा आहे आणि दीड एकर प्लॉट आहे. सुरुवातीला बाग थांबली होती.
म्हणजे पावसामुळे, पाऊस सतत झाल्यामुळे बाग थांबली होती.
हो.
पाऊस
थांबल्यानंतर न तुम्ही आपलं रूट मॅजिक दिलं
हो, मुळी थांबली होती, त्यामुळे रूट मॅजिक दिलेली आहे आपण.
पाऊस सतत झाल्यामुळे जमीन ओलावी ओली असल्यामुळे मुळी चोकअप झाली, मुळी चोकअप झाली,
हम्म. हम्म. हां, जास्त पाऊस झाल्यामुळे जमीन मुळी चॉकअप झाली आणि त्याच्यामुळे आपण हे
आणि मग नंतर
रूट मॅजिक
रामा
ना आपलं
वापरलं.
बायोटेकचे रूट मॅजिक आपण वापरलेलं आहे.
रूट मॅजिक रूट मॅजिक सोडल्यानंतर ना तुमच्या बागेत बदल काय वाटला?
हम्म, हम्म. रूट मॅजिक सोडल्यावरती बागेमध्ये मुळी डेव्हलप झाली आणि झाडांना चांगली काळोखी, पानांना गर्दपणा, काळोखी आल्यामुळं आणि घड पण भरपूर प्रमाणात त्यामध्ये निघून आलेले आहेत.
सेट झाले, निघून झाले.
हो. हम्म, हम्म.
त्यानंतर आपण यांना रामा ॲग्रोचे झिरो बावन्न चौतीस यांना या प्लॉटला दिले. त्या पोंग्याची अवस्था जी होती तो पोंगा बाहेर पडत नव्हता. त्यानंतर आपण त्यांना झिरो बावन्न चौतीस दिले. सर्व काडीला जे डोळे असतात ते फुटून बाहेर आले. ते आपण त्यांनाच विचारू की काय बदल झाला ते.
रामा बायोटेकची झिरो वन चौतीस वापरल्यामुळे भरपूर घडनिर्मिती झाली आणि बऱ्यापैकी चांगल्यापैकी माल आलेला आहे.
समाधानकारक बाग झाली म्हणजे तुझी.
हो, आणि समाधानकारक बाग झालेली आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या बागेला घडाची संख्या आणि जी क्वालिटी पाहिजे घडाला ती अतिशय उत्कृष्ट आहे. आपल्या रामा ॲग्रोटेकचं जे प्रोडक्ट वापरले त्याच्यापासून खरंच फायदा शेतकऱ्यांना हा भेटतोय. आणि हे आपले पारगावचे शेतकरी आहेत. सर, तुम्ही तुमच्या पूर्ण शेतीमध्ये आपल्या रामा रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट कुठल्या कुठल्या पिकासाठी वापरताय?
आपण हे प्रॉडक्ट आता द्राक्षामध्ये पण वापरलं आहे, पेरूमध्ये वापरले आहे आणि डाळिंब पण मध्ये वापरलं आहे आणि सध्या आता कांद्यामध्ये पण वापरतो आहे आणि तरकारीमध्ये भाजीपाल्यामध्ये वाल आहे, त्यासाठी पण आपण तरकारी स्पेशल वापरतो.
तर इथून पुढे शेतकरी मित्रांनो, आपण या द्राक्ष प्लॉटला रामा ॲग्रोटेकची उत्पादनं भरपूर प्रमाणात वापरणार आहे आणि गेल्या वर्षीपासून आपण ह्या पारगावमध्ये द्राक्षावरती आपलं काम चालू केलंय. तर शेतकऱ्यांचं पॉईंट असेल किंवा ॲव्हरेज असेल ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात बदल झालाय. सांगळे सरांनी आपल्याला पूर्ण त्याबद्दल सहकार्य केलंय.
शेतकरी मित्रांनो, आपण इथून पुढं या पारगाव गावामध्ये साठ दिवसाच्या नंतर प्लॉट जो येतो थिनिंगच्या स्टेजला, त्या आपण त्यानंतर आपण त्यांना बायोसृष्टी हे साईडसाठी आपण त्यांना देणार आहे. आणि त्यानंतर चार दिवस चार दिवसानंतर म्हणजे चौसष्ट दिवसाचा प्लॉट असल्या असताना आपण त्यांना सायझर एक लिटर ड्रिपद्वारे खालून देणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटला म्हणजे पारगावमधल्या प्लॉटला साईज न होणं, काडी न पिकणं, काडीला रिंग पडणं यावरती आपण या ठिकाण आपण काम करणार आहे. रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट प्रत्येक स्टेजला तुमची समस्या असन, फुगवण असन, रिंग पडत असन, ह्या समस्या आपण रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्ट तुमच्या सोडवल्या जाणार आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, या बागेचा आपण पुढं पण व्हिडिओ वेळोवेळी आपण दाखवणार आहोत आणि बागेची काय परिस्थिती होती आणि रामा ॲग्रोटेक आपल्या बागेमध्ये काय बदल घडवतंय ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. दिलेल्या माहितीबद्दल शेतकरी मित्र तुमचे धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.